कोल्हापुरात महायुतीच्या 10 पैकी 10 उमेदवार निवडून आले आहेत. यामध्ये भाजपाचे राहुल आवाडे, माजी आमदार अमल महाडिक, जनसुराज पक्षाचे विनय कोरे, अशोकराव माने, शिवसेनेचे प्रकाश आबिटकर, राजेश क्षीरसागर, शाहू विकास आघाडीचे व महायुतीने पाठिंबा दिलेले राजेंद्र पाटील यड्रावकर, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ, महायुतीने पाठिंबा दिलेले अपक्ष उमेदवार शिवाजीराव पाटील, शिवसेना शिंदे गटाचे चंद्रदीप नरके हे सर्व उमेदवार निवडून आले आहेत. विजयी उमेदवारांच्या समर्थकांनी फटाके, गुलाल लावून आतिषबाजी केली.
संपूर्ण राज्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 2.5 वर्षामध्ये राज्याला विकासापर्यंत घेऊन जाण्याचं त्यांनी काम केलं. लाडकी बहीण या लाडक्या 3 करोड बहिणीने आम्हाला भरभरून असा आशीर्वाद दिला आणि म्हणूनच हा मोठ्या फरकाने या ठिकाणी महायुतीचा विजय झाला म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. कोल्हापूर उत्तर या मतदारसंघामध्ये पहिल्यापासूनच मी विकासावर बोलत असताना माझ्यावर अत्यंत हीन पातळीची टीका विरोधकांनी केली आणि त्यांना उत्तर जनतेनं, मतदारांनी मतदानातून दिलेलं आहे. कोल्हापूरच्या विकासाच्या बाबतीत मी नेहमीच माझ्या प्रचारातून माझं म्हणणं मांडलेलं आहे, मनोगत व्यक्त केलेलं आहे. मी एवढंच म्हणेन, या 5 वर्षामध्ये कोल्हापूर हे मोठ्या उंचीवर गेलेलं आपल्याला दिसेल.
लाडक्या बहिणींचा मोलाचा वाटा आहे, शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी मोलाचा वाटा आहे, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रातल्या लोकांचा वाटा आहे. बघा की मला विजय होईल असं कोणी म्हणत होतं? 70,000चा फरक लोकसभेला होता. तो अनेक लोकांनी असं गृहीत धरलं होतं की या ठिकाणी याचं काही होणार नाही. मी तुम्हाला सांगतो, महायुतीचं कामकाज, जे केलेल्या योजना आहेत आणि त्या अंमलबजावणी त्याची केली, याच्यामुळं खऱ्या अर्थानं या विजय आहे.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये व्हाईट वॉश मिळालेला आहे महाविकास आघाडीला, काय सांगाल तुम्ही?
नाही, मी योगींच्या सभेत सांगितलं होतं की या ठिकाणी पहिल्यांदा मी सगळ्यात ही निवडणूक मी एकट्याची केली नव्हती. महायुतीच्या उमेदवारांच्या सगळ्यांचा प्रचार घेऊन सर्वप्रथम जिल्ह्यातल्या नेत्यांना मी अंगावर घेऊन ही निवडणूक केली. मी तुम्हाला सांगतो, त्यांना या राजकीय जीवनामध्ये आणायचं काम चंद्रदीप नरकेने केलं होतं. अनेक ठिकाणी स्टुडंट काउन्सिलला चेअरमन करत असताना मी त्यांना मदत केली होती. अनेक ठिकाणी जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या 99च्या निवडणुकीमध्ये आम्ही त्यांना मदत केली होती. जिल्हा दूध संघ सुद्धा दिव्या असं होतं, आम्ही त्यांना मदत केली. वेगवेगळ्या वेळी शब्दा खोट्या देऊन फसवायचं काम केलं. आजही ते माझ्या पराभवासाठी सातत्यानं प्रयत्न करत होते. पण एवढं माणसानं लक्षात ठेवलं, ज्या माणसानं बोटाला धरून तुम्ही आलाय त्या माणसावर अपकाराची भाषा करणे चुकीचं. मी तुम्हाला एवढंच सांगतो, पैसानं गळा कापला की एक दिवस माणसाचा असं की परमेश्वर आहे, ते कालचक्र आहे. मी त्यांना अजून सांगतो, आत्मपरीक्षण करा. लोकांच्यावर भीती दाखवायचं, लोकांना दडपण आणायचं, संस्थेच्या माध्यमातून दडपण आणायचं, या सगळ्या गोष्टी तुमच्या कामात चालणार नाही. काँग्रेसचा दहशतवाद या ठिकाणी संपुष्टात आला. या ठिकाणी मी तुम्हाला पत्रावर सांगतो, सगळ्यात सुरुवात या ठिकाणी मी मुद्दाम केली. हा काँग्रेसचा दहशतवाद संपुष्टात आणणार या ठिकाणी निश्चितपणे. यासाठी मतदार बंधू भगिनी जी साथ दिली त्यांचं मनपूर्वक मी अभिनंदन करतो.
नेत्यांनी षडयंत्र असलं. मी कोल्हापूरमध्ये सांगितलं होतं, मी म्हणाल तेच पूर्व दिशा इथनं पुढे होणार नाही. काँग्रेसचा दहशतवाद संपुष्टात आणला. मला ते उत्तर दक्षिण करवीर मी जाहीर केलं होतं आणि सगळ्यात जास्त मी अधिक अगोदर सांगितलं होतं, काँग्रेसचा दहशतवाद संपुष्टात आणणार, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये इथून पुढे मी म्हणाल तीच पूर्व दिशा होणार नाही. हा ऐतिहासिक विषय आहे. माझ्यावरती 70,000चं मताधिक्य होतं. माझ्या विरोधात बंटी पाटील असतील, वेगवेगळे नेते मंडळी असतील, शाहू महाराजांचं लीड 70,000 होतं. हे सगळं कट करून मला आम जनतेनं, जनता जनार्दनाने, मतदार बंधू भगिनींनी माझ्यावर विश्वास ठेवून पुन्हा एकदा मला विजय केला. त्याबद्दल सर्वप्रथम मी माझ्या मतदार बंधू भगिनींचं मनपूर्वक आभार मानतो.
विजयाचे श्रेय कुणाला द्याल?
एका कार्यकर्त्याला मी माझ्या मतदार बंधू भगिनीला विजयाचं श्रेय देतो, कारण 70,000चं मताधिक्य होतं. ते विजयाचं श्रेय माननीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री, देवेंद्र फडणवीस, अजितदादा हे महायुतीचे नेते, मतदारसंघातील माझे मतदार बंधू आणि या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी महायुतीचे सगळे पक्ष, शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, RPI, त्याच्यानंतर स्वाभिमानी शेतकरी संघटना, मनसे, सर्व मित्र पक्षांनी मला मदत केली. या सगळ्यांचं श्रेय आहे. माझ्या ठिकाणी अनेक लोकांनी प्रयत्न केले. मागच्या वेळी पण असंच केलं, चंद्रदीप नरके फक्त पडला पाहिजे, कारण रस्त्यावर उतरणारा माणूस या लोकांना चालत नाही, काँग्रेसवाल्यांना अन्यायाच्या विरुद्ध लढणारा माणूस यांना चालत नाही. त्या ठिकाणी टोलचं आंदोलन असेल, मल्टीस्टेटचं आंदोलन असेल, त्या ठिकाणी हद्दवाढी विरुद्ध आंदोलन असेल, वेगवेगळ्या प्रश्नाचे आंदोलन आहे. या लोकांना फक्त कोण मोठा झालेला आवडत नव्हता, त्यांना आज जनतेनं चपराक मारलेली आहे.